शिवराय शेतकरी बंधूंनो, मी आपला शेतकरी मित्र S KUMAR. आज आपण स्वतः आपल्या शेतातल्या हरभरा या प्लॉटवर आलो आहोत. शेतकरी बंधूंनो, हरभऱ्याचं पीक हे अत्यंत स्वस्त, कमी दिवसात येणारं आणि कमी पाण्यावर येणारं पीक आहे. रब्बी हंगामातील सर्वात चांगलं, कमी खर्चात, कमी वेळेत आणि जास्त उत्पादन देणारं जबरदस्त पीक म्हणजे हरभरा. शेतकरी बंधूंनो, हरभरा पिकामध्ये आपल्याला सध्याच्या घडीला ढगाळ वातावरण सुद्धा येऊन गेलं आणि ढगाळ वातावरणानंतर पिकावर ABIOTIC TRACE निर्माण होतो किंवा दव पडल्यानंतर पिकावर बुरशीचा अटॅक येतो. त्यामध्ये फुलांची गळसुद्धा होते किंवा पिकाची सुद्धा विल्टिंगद्वारे मरसुद्धा होते. तर त्यासाठी आपण स्वस्तमध्ये कोणत्या प्रकारची फवारणी घ्यायला पाहिजे याविषयी आपण आपल्याला हा व्हिडिओच्या माध्यमातून मी माहिती सांगणार आहे. शेतकरी बंधूंनो, बी एस एफ कंपनीचं सर्वात चांगलं बुरशीनाशक येतं ते म्हणजे PRIAXOR, जे ब्रॉड स्पेक्ट्रम येतं. ब्रॉड स्पेक्ट्रम म्हणजे शेतकरी बंधूंनो व्यापक प्रकारे सर्व प्रकारच्या बुरशीवर नियंत्रण करणारं बुर बुरशीनाशक आहे की जेणेकरून तुमच्या पिकावरील सर्व प्रकारच्या बुरशीवर अत्यंत चांगल्या प्रकारे ते नियंत्रण देईल. त्यासोबतच शेतकरी बंधूंनो, बी एस एफचं पायराक्झरचं डबल कार्य असं आहे की ते सिस्टेमिक आणि ट्रान्सलेमिनर अशा दोन्ही प्रकारे काम करतं. तर त्यामुळं शेतकरी बंधूंनो सध्याच्या घडीला कोरड्या वातावरणामध्ये सिस्टेमिक आणि ट्रान्सलॅमिनर या बुरशीनाशकाचे चांगल्या प्रकारे रिझल्ट भेटतात, कारण की पिकामध्ये आंतरप्रवाही म्हणूनही काम करतं आणि पानाच्या जर वरच्या बाजूला पडलं तर खालच्या बाजूलाही नेण्याचं काम करतं. म्हणजे जवळजवळ शेतकरी बंधूंनो बुरशीला आतूनही कव्हर भेटेल आणि पानाच्या बाजूलाही पडलं तरी तुम्हाला चांगल्या प्रकारे रिझल्ट भेटेल. त्यासोबतच शेतकरी बंधूंनो त्याच्यामध्ये सिलिसिक ॲसिड असल्यामुळं पिर पिकाचं दीर्घकाळ आयुष्य हे निरोगी राहण्यासाठी अत्यंत चांगल्या प्रकारे काम करतं. शेतकरी बंधूंनो, त्यासोबत आणखीन आपण कोणतं पी जी आर वगैरे घ्यायला पाहिजे तर शेतकरी बंधूंनो गोदरेज कंपनीचं डबल नावाचं एक पी जी आर येतं की जे न गव्हर्नमेंटचं सर्टिफाईड असलेलं पी जी आर प्रोडक्ट आहे, ज्यामध्ये तुम्हाला शेतकरी बंधूंनो होमोब्रासायनाइड नावाचा कंटेंट येतो की ज्यामुळे पिकाची फुलधारणा वाढण्यासाठी, फुला फुलगळ थांबवण्यासाठी, फुलाचं रूपांतर फळामध्ये करण्यासाठी आणि शेतकरी बंधूंनो प्रकाश संश्लेषण क्रिया वाढवण्यासाठी, वातावरणातील स्ट्रेसमध्ये पिकाला ताकद टिकून ठेवण्यासाठी अत्यंत असं गव्हर्नमेंटचं सर्टिफाईड असलेलं तुम्हाला पी जी आर प्रोडक्टमधील हार्मोन्स पिकामधील वाढवण्यासाठी सर्वात जबरदस्त हा गोदरेजचं डबलसुद्धा शे शेतकरी बंधूंनो PRIAXOR डबल आणि सर्वात स्वस्तमध्ये तुम्हाला जर मार्केटमधलं परिचित कीटकनाशक घ्यायचं असेल तर इमामेक्टिन बेंजोएट घ्या, कारण की आंतरप्रवाही पण आहे आणि दीर्घकाळही नियंत्रण देतं आणि अत्यंत स्वस्त आहे. स्वस्तमध्ये जबरदस्त फवारणा फवारणी तुम्ही या प्रकारे घेऊ शकता. शेतकरी बंधूंनो, तुम्हाला या व्हिडिओविषयी अधिक माहिती हवी असल्यास तुम्ही आम्हाला संपर्क करा किंवा तुम्हाला हरभरा पिकातील काही अडचण असली तर संपर्क करू शकता. अधिक माहितीसाठी संपर्क करा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला शेअर आणि लाईक फॉलो करा. Thank you.